मित्रांनो, धाडस काय असतं आणि धाडस कधी करावं हे एखाद्यावर वेळ आले की त्याला ते कळतं. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एक अस्वल आपल्याला भिंतीच्या कट्ट्यावर उभं असलेलं पाहायला भेटतंय आणि या कट्ट्यावर बसलेलं जे अस्वल होतं त्याच्याबरोबर दोन पिल्लंसुद्धा आहेत आणि हे पिल्लं जेव्हा कट्ट्यावर बसलेली असतात तेवढ्यातच एक कुत्रा येतो आणि कुत्र्याची पिल्लंसुद्धा येतात आणि त्या अस्वलावर भुंकतात. हा कुत्रा खूप मोठा आहे, काळ्या कलरचा दिसतोय आणि तो अस्वलावर भुंकत असतो. अस्वल घाबरत नाही, परंतु त्याची पिल्लं आहेत ती घाबरतात, ती मागे पळून जातात, परंतु अस्वल त्याच ठिकाणी स्तब्ध बसलेला असतो. कुत्र्याला हाताने जो पंजा असतो तो पंजा मारण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा हा पंजा दोन वेळा मारतो तेव्हा त्या कुत्र्याला लागत नाही, परंतु तिसऱ्या वेळी हा पंजा त्याचा लागतो. त्यानंतर तो कुत्रा ओरडत पळून जातो. परिणामी आजूबाजूला असलेले छोटे छोटे कुत्रे ते सुद्धा पळून जायला सुरुवात करतात. एका कुत्र्याला पकडण्याचा प्रयत्न हा अस्वल करतो आणि जेव्हा हा अस्वल प्रयत्न करतो तेवढ्यातच एक महिला, एक तरुणी धावत येते आणि त्या अस्वलाला पळून लावण्यासाठी प्रयत्न करते. ते आपल्या हाताने अस्वलाला पूर्णपणे ढकलून देताना पाहायला भेटते. तिचा कॉन्फिडन्स एवढा चांगला असतो, एवढी बिंदास असते ती की त्या अस्वलाला न घाबरता, कुठेही न डगमगता त्या अस्वलाला भिंतीच्या खाली ढकलण्यात यशस्वी होते आणि आपल्या कुत्र्यांना वाचवते. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कधीही संकट आलं तर घाबरून जाऊ नका. प्रत्येकाने संकटावर मात करण्यासाठी त्यासाठी दोन हात करणं गरजेचं आहे, तरच आपण येणाऱ्या संकटातून वाचू शकतो. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून तुम्हाला सुद्धा कळले असेल या महिलेकडे किती धाडस आहे. तर या महिलेच्या धाडसासाठी एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.